नमस्कार, shreeswami समर्थ. बाप माझा पाठराखा या चॅनलमध्ये मी Gitanjali Langote आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर दिंडोरी प्रणित केंद्रात आलेली आहे वाघोली येथे. तर तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे पंचमहायज्ञ आणि पंचगव्य आणि पंचामृत याच्याबद्दल. तर सनातन हिंदू धर्मामध्ये कृतज्ञता भावने भावनेला कृतज्ञता भावनेला फार महत्त्व आहे. मनुष्य जन्माल्यानंतर तो ज्याच्यामुळे इहपरलोक प्राप्त करतो ती तीन तत्वे सतत जागृतपणे जीवनात प्रेरणा बनून असतात. देव, ऋषी, पितर या तीन शक्तींमुळे मनुष्य मात्राचा खऱ्या अर्थाने उद्धार होतो. देव, ऋषी आणि पितर समाज यांची ऋण फेडण्यासाठी आपण पंचमहायज्ञ करत असतो. अगदी सहज सोपा, प्रत्येक गृहिणीला करता येईल असा पंचमहायज्ञ रोज नियमित केल्याने त्या कुलाची इति कृतज्ञता साधली जाते. तर देवयज्ञ म्हणजे काय? तर पंचमहाय महायज्ञामधील पहिला यज्ञ आहे देवयज्ञ. तर देवांचे ऋण फेडण्यासाठी म्हणजेच देवाची कृपा आपल्याला लाभण्यासाठी एखाद्या रद्दी कागदावर दोन थेंब गाईचं तूप घ्यायचं आणि आग्नेय कोपऱ्यात तो कागद जाळावा आणि गायत्री मंत्र तीन ते चोवीस वेळा म्हणावा. याला देवयज्ञ म्हणतात. यामुळे घरातील दोष कमी होतात आणि अग्निदेवाला यज्ञ यज्ञाचा आविर्भाव मिळतो. तर पितृयज्ञ म्हणजे काय? पितरांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, त्यांच्याविषयी आदर भाव, कृतज्ञता म्हणून पितृयज्ञ करतात. तो अशा प्रकारे रोज कावळ्याला सा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये जेवणाच्या आधी घास म्हणजे अन्नछत्रावर ठेवावा. त्याच्यामध्ये चपाती मध्ये थोडंसं साखर किंवा गूळ घालायचं आणि थोडंसं चपातीवर तूप लावून पितरांना हवीर भाग, त्यामुळे पितरांना हवीर भाग मिळतो. आता ऋषी यज्ञ म्हणजे काय? शेकडो वर्ष तपश्चर्या करून वेदग्रंथातील अमूल्य ज्ञान ज्यांनी आपल्याला दिले, ती समाजरचना घडवली, त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ व ऋण फेडण्यासाठी ऋषीयज्ञ करतात. नियमितपणे रोज एक घासभर अन्न गाईस घालावे, त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. आणि भूतयज्ञ, भूत या शब्दाचा अर्थ सर्व सजीवात्मा आहे. मानवे सर्व मानवी मानवाने सर्व प्राणीमात्रावर दया करावी. इतर निर्बल सजीवास पोषणासाठी आधार देणे म्हणजे भूतयज्ञ. रोज चिमूटभर साखर मुंग्यांना कोपऱ्यात देणे याला भूतयज्ञ म्हणतात. आणि मनुष्ययज्ञ आहे पाचवा आणि शेवटचा यज्ञ. मनुष्य हा प्राणी एकटा जगू शकत नाही, तो समाजप्रिय आहे. तेव्हा समाजाच्या आजूबाजूच्या लोकांचे ऋण फेडण्यासाठी, त्याच्या संबंधी प्रेम, कृतज्ञता बाळगण्यासाठी मनुष्ययज्ञ करतात. अतिथी, साधू, सज्जन व एखाद्या लहान मुलाला अन्न, चहा, गोळी, बिस्किट देऊन तृप्त करावे, याला मनुष्ययज्ञ म्हणतात. हे पंचतत्वाचे प्रतीक असून देहऋषी देहशुद्धी प्रा व प्रायश्चित कांडात प्रायश्चित करण्यास उपयुक्त आहे. सर्व प्रकारच्या बाधा, नैराश्य दूर करण्यावरून आत्मविश्वास निर्माण करणारे गौमाता निर्मित पृथ्वीतलावर हे एकमेव अमृत आहे. यात घट घटक आहे दूध, दही, तूप, गोमूत्र, गोमय म्हणजे शेण, सर्व पदार्थ गायचे. पंचामृत हे पंचतत्वाचे प्रतीक असून धार्मिक कृत प्राणप्रतिष्ठा असो अथवा यज्ञ सोहळा असो, त्या सर्वांचा यात समावेश असतोच. दूध, दही, तूप, मध, साखर. लक्ष्मीकारक पाच वनस्पती: पांढरी रुई, पांढरी कन्हेर, पांढरी शेवंती, पांढरी भुईरिंगणी आणि पांढरी जास्वंद या वनस्पती घराजवळ लावाव्यात. त्याच्यामुळे आर्थिक लाभ होतोच, तसेच घराला व घरातील व्यक्तींना बाधा, आदिव्याधी, ग्रहबाधा यांचा त्रास होत नाही. तर लक्ष्मीकारक पाच वनस्पती समजले असतील. पांढरी रुई आहे, पांढरी कनेर आहे, पांढरी शेवंती, पांढरी भुईरिंगणी आणि पांढरी जास्वंद. आता आपण पुढे जाऊया. आता श्रावण महिना चालू आहे, तर तुम्हाला दिंडोरीपणे सत्यनारायणाची पूजा कशी करावी इथे फोटोमध्ये मांडणी दिलेली आहे. अशा पद्धतीने तीन पान पुढे लागतात. तांब्यामध्ये पाच पान, वर तांदूळ भरून ठेवायचं. तांब्या भरल्यानंतर खाली गहू आहे, वर ता तांब्याच्या ता ताटावर तांदूळ भरून ठेवलं, त्याच्यात श्रीकृष्ण ठेवलेला आहे आणि पुढे तीन पानं, पा तीन सुपारी आणि शिराचा नैवेद्य आहे. फक्त पोळीचं स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवलेला आहे. इतकं साधं सोपं, पोळी नाही आलं तरी काही हरकत नाही. सत्यनारायणाची पूजा दर पौर्णिमेला करायची. सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी सूर्यास्ताआधी व नंतर चोवीस मिनिटे करायची असते. ऐश्वर, धन, संपत्ती यांचे मालक भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीदेवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी पण सत्यनारायण करावा. आणि साहित्य काय लागते तर इथे दिसतच असेल तुम्हाला, पाट, चौरंग, चौरंगामध्ये आंब्याचे चार डहाळे, चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कापड घातलेलं आहे. पांढरे कापड बघितला. आणि तामणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवायचा आहे. तीन सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्यात आणि दुसरी कुलदेवीची, तिसरी वरुणाची आहे. आणि वरील पद्धतीने मांडणी करायची आहे. पंच पचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद, नैवेद्य, दूध दीप आणि सत्यनारायणाची पोथी वाचायची आहे. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रसाद वाटावा आणि आरती करून प्रसाद वाटायचा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा, बाहेरच्या कोणाला प्रसाद देऊ नये. हे हे एक प्रसादामधील हे एक सत्यनारायण पूजेचा महत्त्वाचा लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील लोकांनीच प्रसाद खायचा आहे, नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. कोणा नातेवाईकांना देऊ नये असं लिहिलेलं आहे बघा. त्यानंतर पूजेसाठी उरलेले गहू, तांदूळ त्याच्या धान्यात टाकावे. यामुळे धान्याचे दोष नाहीसे होतात आणि पवित्र होतात. कारण जेव्हा धान्य दुकानातून विकत आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात धान्य लागले असते, त्यांचे दोष नाहीसे होतात आणि पवित्र होण्यासाठी दर पौर्णिमेला संक्रांतीला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. त्यानंतर पुढं देवघर, देवाराची माहिती दिलेली आहे.
इकडे बघा, तुम्हाला इथे मी खूप मोठं आहे, वाचून दाखवणार नाही. पितरांचा टाक, चौथ्या पायरीवर काय ठेवायचं, इथे सगळं दिलेलं आहे. आणि लास्टला सांगितलं तर वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर प्र प्रतिष्ठा लाभ मिळते आणि उत्तर दिशेस असलं तर धनलाभ, दक्षिण दिशेस असलं की देवघर दक्षिण दिशेला असलं की शत्रुपीडा होते आणि पश्चिम दिशेला देवघर असलं की ऐश्वर आणि धनहानी होते आणि वायव्य दिशेला देवघर असल्यास रोगबाधा होते, नैऋत्य दिशेला देवघर असल्यास शत्रू पिशाच्च पीडा होते आणि आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरते. इकडे कुलदेवीचे कुल कुळाचाची कशी सेवा करायचं हे सांगितलेले आहे. कुलदैवत, कुलदेवता, कुलदैवत, इष्टदेवता, पितरांची सेवा. हे बघा, दुर्गाष्टमीला दर महिन्या महिन्याच्या पंधरवड्याला अष्टमी दुर्गा, तिला दुर्गाष्टमी म्हणतात. उपोषण करायचं. नैवेद्य करण्याची पद्धत सर्व भारतभर आहे. मंगळवारी म्हणजे शुक्रवारी उपवास करायचं, कुलदेवीचं स्मरण करायचं, मान सन्मान करायचं हे सांगितलेलं आहे. हे बघा, खंडेरायाचा मान सन्मान. भंडारा भरलेला पाच खोबरे वाटी, विडा, दक्षिणा, पिवळे वस्त्र, पिवळ्या फुलांचा हार व दवणा, बेलभंडार एकशे आठ बेलाची पाने किंवा एकशे पंचवीस ग्रॅम हळद आणि नैवेद्यासाठी भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसणाची चटणी, पुरणपोळी, वरणभात. तळी भरण्याची पद्धत ज्यांच्याकडे त्यांनी तळी भरू शकतो. सदानंदाचा एकोड एकोड म्हणायचं तेव्हा तळी भरताना. हरे हर महादेव चिंतामणा मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर कर कर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी, जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नानापरी देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेराचा खडका खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा ऐकू. त्यानंतर तळी भरल्यानंतर ना शेवटी सांगितलं तर हात जोडून म्हणावे. मराठी ध्यान दिलेलं आहे इथे खाली. त्यानंतर कुलदेवीची ओटी कशी भरायची याच्या पुढे सांगितलेलं आहे. हिरव्या बांगड्या, हळद, कुंकू, शेंदूर, गुलाल आणि खिसमिस, बा खारीक, खवा, खडीसाखर, खोबरे, वेणी फणी करंडा, खेळणा पाळणा, पुरणवरणाचा नैवेद्य. पुरणाचे एकवीस दिवे करायचे आहेत मान. पुरण ताटात थापून पुरण ताटात थापून पुरणाचे एकवीस दिवे करायचे आहेत. फुलवाती, तुपाच्या नारळ, दक्षिणा, विडा, तांदूळ ओटीसाठी लागतात. उपसंहार आहे. चला इथे बघा, उरलेलं तुम्ही वाचू शकता आहे बघा. सुखाच्या राशीवर असताना सुद्धा वैयक्तिक नित्यसेवा व सामुदायिक ईश्वरसेवा केली तर दुःख कधीच वाटायला येणार नाही असं सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. साधी साधी सेवा आहे. प्रत्येकजण मनुष्य प्रत्येक मनुष्य ही सेवा करू शकतो. आणि प्लीज लाईक करत जा, प्लीज प्लीज प्लीज. ही खूप महत्त्वाची आहे कुलदेवीची ओटी कशी भरायची, सेवा कशी करायचं. हे बघा, फीस भरलेलं आहे. इथे मांडणीसुद्धा सांगितलेलं आहे कसं करायचं, कुलदेवी मानसन्मान कसं करायचं. खूप महत्त्वाचं मी इम्पॉर्टंट माहिती सांगलेली आहे. प्लीज त्याच्यासाठी एक लाईक करा आणि चॅनल जे पहिल्यांदा आहे ते सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळं तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल तुम्हाला. आणि प्लीज स्वामी सेवेकरींनो एक लाईक करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुमचे काही अनुभव असेल तर seven two seven six seven two seven six two eight आणि टू सिक्स सेवन टू या नंबरवर कळवा. आणि प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली चांगले विद्या विद्या आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य पण मी सांगू शकता. तुमच्या नामस्मरण ठेवा. गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.